हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. आता माझे सकाळचे 7:30. शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा, आजच्या व्हिडिओची सुरुवात ना देवापासून करूया आणि आज बरेचसे काम आहेत ना, तर चला झाले एकदाचं देवपूजा. आणि आज आहे बघा दीप अमावस्या. तर दीप अमावस्याच्या सर्वांना खूप खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आज सकाळी सकाळी मला दीपपूजा करायचं होतं, पण काही वेळच भेटला नाही. आणि पोरांना शाळेत जायचं तर डबा वगैरे बनवायचे. आणि बरं सकाळी 7-7:30ला पाणी येतं ना, तर पाणी पण मला भरायचं होतं. तर म्हणलं चला बाहेरच्या पायऱ्या फरशा जे काय राहिलं होतं ते पण धुवून घ्यायचं होतं. आणि म्हणलं चला संध्याकाळीच करूया, जसा वेळ भेटेल तसं करूया. आणि बघा आलं पाणी आलं तर असं बघा पायऱ्या फरशा ते सगळं स्वच्छ धुवून घेतलं. तर आज आमोशा आणि घरातलं पण बरंच काही आवरायचं आहे, घरातलं पण बरंच काही कामं. तर आमोशा दिवशी बघा असं सगळं स्वच्छ, प्रत्येकच आमोशाला असं सगळं स्वच्छ करायचंच लागतं. आणि हे जर फरशा आणि ही पायऱ्या जर म्हणलं ना, तर हे तर दररोजचंच काम असतं धुवायचं. तर एकदाचं झालं धुवायचं. आणि बघा दारात ना पायरी उंबरठ्यात ना, उंबरा तर नाही तर फरशीच आहे, तर त्याचीच मी पूजा वगैरे करते. रांगोळी काढून असं पूजा करून झाली माझी. आणि बघा थोडंसं फुलं भेटली होती ना आज. आता सध्या काय आम्हाला झाडच नाही फुलाचं, तर फुलंच नाहीत भेटत. तर अक्षताने बघा बाजूला एक झाड आहे ना शेजारी, तिथं जाऊन असं फुलं आणली होती सकाळी सकाळी. आणि गुरुवार अमावस्या यासाठी पूजा करण्यासाठी फुलं आणली होती. मग तेच फुलं ना मी देवाला पण वाहिली आणि घरा उंबऱ्याची पूजा केली तिथं. परत थोडीशी 2-3 तुळशीला, तर खूप छान असं तुळस आली बरं का आमच्या. आता सध्या पाऊस पडतो ना, खूप छान तुळस आली. तर बघा एवढं सगळं झालं तर लगेचच पीठ मळून घेतलं, कणिक मळली आणि लगेच गवारची शेंग घेतली पोरांना बनवाय. थोडंसं दोन चार कुड्या असं लसूण टाकला चेचून, थोडीशी हिरवी मिरची, थोडंसं हळद आणि बघा स्वच्छ असं धुवून घेतली ना गवारची शेंग. आणि वाफेवरची गवार शेंग ना खूप छान लागते खायला, मस्त लागते एकदम. आणि थोडंसं बघा शेंगदाण्याचं कुटं वगैरे टाकून ना असं वाफ काढून घ्यायची, खूप छान लागते. आणि नेहमीच बघा मी असंच हिरव्या मिरचीचीच गवारची शेंग बनवत असते प्रत्येक वेळेसच ना. एक 10 ते 15 मिनटं छान असं वाफ काढली ना तर खूप छान लागते वाफेवरची भाजी. कुठली का असेना पण वाफेवरची भाजी खूप छान लागते. तर तसंच मी वाफेवरचीच गवारची शेंग बनवते प्रत्येक वेळेस. आणि बघा परत चपाती बनवायला घ्यायची. परत अक्षताचं ना चाललं होतं माऊलीचं ना, अक्षत दररोज सकाळी 9, 9:30 सुद्धा वाजू देत नाहीत पोरं. जवळ शाळा आहे ना तर लगेच इतकी गडबड करतात ना, बापरे, लय लवकर लय गडबड करतात. आणि सकाळी बघा इतकी गडबड असते ना कामाची, कोणतं काम करावं कोणतं नाही तर हेच काय कळत नाही. बरेचसे कामं समोर दिसतात आणि बाहेर बघा परत शेळ्यांकडं बघायचं, स्वयंपाक वगैरे झाला ना त्यांना खायला ठेवायचं, गहू, भाकरीचे तुकडे वगैरे काय असेल ते गवत टाकायचं. हे स्वयंपाक झाल्यानंतरचे परतचे कामं बघा. असं 2-3 चपात्या बनवून घेतल्या. अक्षता माऊली शाळेत गेल्यानंतर बघा सगळी कामं आवरून घेतली, कपडे वगैरे. आणि असं बघा घरातलं साफसफाई करायचं चाललं आहे माझं. तर जसं नवीन घर केलं होतं ना तसं मी साफसफाई अजून केलीच नव्हती. 1 महिना 1.5 महिना झाला ना ह्या घरात राहायला आल्यापासनं, तर साफसफाई केलीच नव्हती. म्हणलं चला आज स्वच्छ करून घ्यावं. आणि आज दीप अमावस्या पण आहे आणि अमावस्यामुळं पण म्हणलं चला श्रावण लागतोय ना आता, तर म्हणलं चला घरात साफसफाई सगळी करून घ्यावी. असं बघा सगळ्या तेला मिठाच्या सगळं जे काही भरण्या वगैरे आहेत ना ते सगळं पुसून घेतलं. त्याच्या खालचं पण पेपर ते काढून ना दुसरा पेपर टाकला आणि सगळं झाडून वगैरे घेतलं. आणि बरेचसे बघा परत पलीकडल्या पण घरात ना बराचसा पसारा झाला होता, म्हणलं चला ते पण आवरून घ्यावा. आणि इकडचा पण ना सगळं डबे वगैरे हे भरण्या जे आहेत ना ते सगळं पुसून घ्यावे. आणि बघा नेहमीच जे संपल ना त्याच्यामधले काही मीठ म्हणा, चहा पावडर म्हणा, तर ते भरणे ना लगेचच मी घासायला ठेवते. पण असतंच ना थोडं का होईना धूळ बसतेच. दररोजच्या पण ह्याच्यामध्ये स्वयंपाक वगैरे करताना आपण पुसतोच, पण आज म्हणलं चला सगळं सगळं स्वच्छ एकदा सगळं केलं ना तर बरं चांगलं वाटतं. तर मग सगळ्या अशा भरण्या वगैरे सगळ्या पुसायला घेतल्या. आणि त्या दिवशी मी माऊलीसाठी बघा शिरा बनवला होता ना, तर ते बघा अक्षतासाठी शिरा बनवला होता ना, तर ते शिरा थोडासा गरा भाजलेला होता ना तेच ठेवला होता, ते साईडला ठेवला. आणि बघा फ्रीजमध्ये पण एवढी जी घाण झालती ना बापरे, जसं राहिलं आलं आहे ना घरात तसं त्या फ्रीजला पण मी बघितलंच नव्हतं. दररोजचे दररोजचे दळणं आणि गवताला तर नाही, पण पाऊस वगैरे येत होता आणि दररोज ना दळणं सकाळी संध्याकाळ घरचं काम हे, तर ह्याच्यामुळं ना काहीसुद्धा झालं नाही मला फ्रीज साफ करणं. तर बघा हा पेपर पण खराब झालेत ना, म्हणलं चला मधल्या काचेवरचा पेपर नव्हता, असं सगळा स्वच्छ फ्रीज पुसून घेतला. जसं राहायला आले तसं मी फ्रीजकडे बघितलं नव्हतं ना, तर बरेच घाणले, भरपूर घाण झाली होती ना. असं सगळं स्वच्छ पुसून घेतलं फ्रीज आतनं बाहेरनं. आणि बघा हे जे हे काचावर ना पेपर वगैरे टाकल्यानंतर काच खराब होत नाहीत. आणि काच बघा जशी आहे ना तशी नवीनच्या नवीन राहते. आता आमच्या फ्रीजला एक 7 ते 8 वर्ष झाला असेल. एक माऊली बघा 1 वर्ष 1.5 वर्षाचा होता ना, एकच वर्षाचा असेल, दीड पण नाही, तर एक त्यावेळेस फ्रीज घेतलेला आहे. तर बघा एवढा अजून जसा आहे ना तसा नवीन असं जशा तशा छान असं काचा राहिलेल्या आहेत. तर ज्यावेळेस जेव्हापासून फ्रीज घेतलेला आहे तेव्हापासून बघा असं मी काचावरती ना पेपर ठेवत असते. तुम्ही पण नक्कीच ठेवत जावा, तर खूप छान असं काचा राहतात, अजिबात खराब होत नाही. जशा नवीन आहेत ना तशाच नवीन राहतात. असं बघा पुसून झाल्यानंतर मी सगळ्या ते जे पेपर अगोदरचे पेपर खराब झाले होते ना म्हणून ते सगळे पेपर काढून घेतले आणि ते पेपर परत दुसरे पेपर सगळे हातरून घेतले. आणि एक आठवडा झाला बघा मी इरजण लावले ना, त्याचं पण मला आता हे करायचं आहे, लोणी काढायची, तूप बनवायचं आहे ना. तर म्हणलं चला आता काय माहीत नाही वेळ भेटते का नाही, घरातलं अगोदर सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि बघा लाईट पण काय माहिती, जसं माझं काम झाल्यावर तसं लाईट राहिली तर बरं आहे. कधी कधी लाईट आता पावसाचं थोडं थोडं वातावरण आहे ना, कधी पाऊस येतो कधी ऊन पडते असं वातावरण आहे. तर मग लाईट पण आमच्याकडनं थोडंसं काय पाऊस यायला लागला की लाईट जाते, लाईट टिकत नाही.
तर आता काय माहिती. आणि डबा बघा अगदी गच्च भरलेला डबा आहे. म्हणलं चला आता बघू कधी वेळ भेटेल तेव्हा करूया. तर बघा असं स्वच्छ सगळा फ्रीज करून घेतला. आणि ही जरा हे काच आहेत ना, काचावरती ना हे सगळे पेपर हातरून घेतले. खूप छान स्वच्छ काचा राहतात, खराब वगैरे होत नाहीत ना. तर बघा रात्री कोथिंबीर नीट करून ठेवली होती ना, तीच परत फ्रीजमध्ये ठेवून दिली असं. आणि हे जे मिरच्या होत्या ना, म्हणलं चला ते निवडून घेऊया परत ना. असं बाहेरनं पण बघा सगळा स्वच्छ केला. आणि बरंचसं काही अजून भरपूर असं पसारा पडलेला आहे. हे जे डबे वगैरे इथलं जरा थोडंसं आवरलं. आणि बघा आमचं पत्र्याचं घर असल्यामुळं ना आता सध्या भरपूर असा धुरळा उडतो ना रस्त्याच्या, आणि एकदम रस्त्याच्या कडेलाच घर आणि सगळी धूळ उडती भांड्यावरती, डब्यावरती म्हणा, पत्र्यावरती, सगळ्या घरात असं धुरळा धूळ उडते ना. त्याच्यामुळेच बघा हे असं सगळं आम्हाला प्रत्येक वेळेस म्हणजे असं सारखं स्वच्छ करावंच लागतंय. आणि तशा काय असं ही पॅक रूमा नाहीत आमच्या, आणि पॅक रूमा असेल तर जास्त काय धूळ घरामध्ये येत नाही. तर बघा असं सगळं स्वच्छ करून घेतलं डबे वगैरे. आणि बघा सध्याला आता किचन कट्टा नाही तर त्याचं एक इतकं टेन्शन येतं आहे मला, बापरे काय सांगायलाच नको. इतका घर सारा पसाराच होतो आहे किचन कट्टा नसल्यामुळं ना. हे डबे वगैरे बघा सगळे किचनमध्ये बसतात ना, त्याच्यामुळे इतकं टेन्शन येतं मला किचन कट्टा नाही. आता काय माहीत नाही माऊलीचे पप्पा कधी करून घेतात. आणि बघा चला घेतलं एकदाचं सगळं स्वच्छ करून. आणि बघा हे जे हे पण ना इकडची अलीकडली रूम, इकडं पण सगळा पसारा होता. आणि हे जे माझं मिशनीचं सामान वगैरे सगळं खाली, आणि दररोजच्या दररोज हे सामान लागतं ना मला ब्लाऊज हे शिवायला. आणि हे सगळं समोरची खोली असल्यामुळे ना भरपूर जण म्हणजे पलीकडच्याच खोलीत ना सगळे, इकडच्याच खोलीत सगळेजण कोणी आलं गेलं, उठायचं बसायचं जेवण वगैरे. तर हे बघा सारखं दरवाजा उघडा असतो ना, त्याच्यामुळे ह्या तर खोलीत ना भरपूर धूळ उडती, भरपूर अशी धूळ उडती ना. सगळं बघा जाळ्या बिळ्या वगैरे सगळं झाडून झटकून घेतले. आणि बघा एक एक पनाळी पनाळी करून ना असं पत्र्याची सगळी पुसून घ्यावी लागते प्रत्येकच वेळेस. आता बघा हे झालं ना, आता आता सध्या आता हे आता श्रावण महिना संपत आला, परत झाले लगेच आले गौरी गणपती. परत गौरी गणपतीमध्ये पण असं स्वच्छ करावं लागतं आहे सगळं, ह्याच्यापेक्षा जास्त स्वच्छ करावं लागतं. सगळी भांडी वगैरे घासून घ्यायची रॅकची. आणि सगळं बघा सगळं पसारा बिसारा काढून परत पत्रे वगैरे सगळं धुवून घ्यायचं. परत गौरी गणपतीत परत हे असं स्वच्छ करावं लागतं, ह्याच्यापेक्षा चांगलं अजून झालं एक महिना गेला की परत असंच करावं लागतंय. सगळं पत्रा बघा पलीकडच्या घरातलं अलीकडच्या घरातलं सगळं असं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. असं घ्यायचं चाललं आहे माझं पुसून. आणि बघा पत्रा पुसून झालं ना, परत फरशी पुसायला का काय असं मग फरशी पुसायला अजिबात वेळ लागत नाही. पत्रा पुसायला इतका वेळ लागतो ना, बापरे लय वेळ लागतो. एक एक पन्हाळी पुसायला ना मला तर माझा तर जीव अक्षरशः रडकुंडीला येतो. तर झाला सगळा पत्रा पुसायला मला एवढा वेळ लागला ना, अक्षरशः अख्खा दिवस गेला आहे सगळ्या कामाला ना. सकाळी बघा 11 11:30ला मी सुरू केलं होतं ना हे काम सगळे जिथल्या तिथं करायला, तर मला अक्षरशः 5 5:15 वाजल्या सगळं कामं करायला.
आणि फरशी पुसायला बघा एक 15-20 मिनटं असेल ना तर बास, फरशी पुसायला नाही वेळ लागत. तर परत गॅसची शेगडी घासायची, परत हे लाईटवरची शेगडी घासायची, बराच वेळ. आणि आज काही मिशनीवरती बसलीच नाही मी. हिशी एवढं सगळं काम कधी होणार आणि मिशनीवरती कधी बसणार, एवढं सगळं होत नाही. आणि बघा झालं तर बाहेर शेळ्या वगैरे आहेत ना, त्यांना पण वैरण पाणी करायला परत सारखं ये जा ये जा करावं लागतं आहे. आणि आज गवताला पण नाही गेले ना, तर म्हणलं चला घरातलं स्वच्छ करून घेऊया. अमावस्या पण आहे ना आणि गुरुवार पण असल्यामुळं ना. तर बघा सगळं फरशी वगैरे पुसून झाली. आता म्हणलं चला पलीकडल्या घरातलं पण आता पुसून घेऊया फरशी. तर पत्रा अगोदर दोन्ही घरातला ना अगोदर सगळा पत्रा पुसून घेतला आणि मग फरशी परत इकडची पुसून परत इकडं पुसायला आले. तर बघा इकडच्या घरातलं सगळं पसारा, माझं काही जे काही मिशनीचं सामान वगैरे होतं ना ते सगळं मी कपाटात ठेवून दिलं आणि जे न लागणारी वस्तू ते पण दिली फेकून. पोरं बघा अक्षता माऊली काय पण आणून ठेवतात ना, मग म्हणलं कशाला असला राडा उगाचच घरात. तर ते जे लागत नाही ते टाकून दिलं आणि जे लागतं ते ठेवून दिलं कपाटात. माझं मिशनीचं सामान पण कपाटातच ठेवून दिलं. म्हणलं चला वरती ठेवलं ना ते पण धूळ धूळ भरपूर अशी धूळ उडते. आणि गिरणीचं पीठ म्हणा ते तर लय उडते गिरणीचं पीठ पण. आणि सारखं गिरण चालू आहे ना, संध्याकाळी 3-3 4-4 तास गिरण चालते ना. कधी कधी बघा शक्यतो 4ला गिरण चालू केली ना, संध्याकाळी 10-10 10:30 11 वाजेपर्यंत गिरण बंद नसते. आणि बघा आम्ही मग गिरण चालू केली तर आम्हाला दरवाजा लावावा लागतो. गव्हाचं पीठ इतकं उडतं ना बापरे, लय गव्हाचं पीठ उडतं. आणि ज्वारीचं म्हणा बाजरीचं म्हणा तिचं काही एवढं सांगता येत नाही, उडत नाही ते, पण गव्हाचं पीठ बापरे लय उडतं. झालं एकदाचं घर सगळं स्वच्छ पुसून वगैरे. चला म्हणलं आता परत अजून बरेचसे कामं पडलेत ना, घेऊया म्हणलं आवरून. एकदाचं सगळं काम आवरून अक्षरशः एवढं सगळं काम करता करता बघा 5, 5:15 वाजल्या. इकडं गॅसची शेगडी वगैरे घासून झाली सगळं. आज अमावस्या आहे ना तर सगळं स्वच्छ केलं. इकडं हे शेगडी पण घासली. आणि बघा इकडं पण आली पोरं एकदाचं शाळेत, अक्षता माऊली कामं आवरली बघा, शेळ्यांचं झाडून वगैरे काढलं की लगेचच गिरण चालू केली. असं दळणं आली होती ना. परत पण संध्याकाळच्या ना लय भरपूर असं उशीर होतो आणि ह्यांना पण यायला मग कधी कधी उशीर होतो. आणि मग मला स्वयंपाक तर लवकर बनवताच येत नाही आणि पोरांना भुका लागलेल्या असतात, त्याच्यासाठी आणि केली लवकरच गिरण चालू. आता वाजले संध्याकाळचे 6:15 आणि बघा आज लवकरच गुरुवार असल्यामुळे ना आज लवकरच स्वयंपाकाची तयारी चालू केली. आणि आज आलेत माऊलीचे पप्पा पण आज लवकर आलेत. भात शिजायला. आणि बघा येताना ना सोबत असं मस्त शेपूच्या भाज्या आणल्यात दोन. आणि आज ना पनीरच्या भाजीचा असं बेत आहे. इकडं म्हणलं तर असं चहा उकळतंय, दूध गरम करायला ठेवलं. आणि आज दळणं भरपूर आलेत ना तर बरं झालं. आज माऊलीचे पप्पा पण बघा लवकर आलेत असं.
आणि असं इतकं थंड थंड गार वारं सुटले ना, बापरे, भरपूर अशी थंडी सुटलेली. तर सारखं बघा 5-5 मिनटाला ना असं रिमझिम रिमझिम पाऊस पडत असतोय. तर म्हणलं चला आज गुरुवार आहे ना, उपवास असतो माझा, तर आज काहीसुद्धा बनवलं नव्हतं उपवासाला. तर चला आज निरंकारच उपवास धरला होता. तर इकडं बघा माऊलीचं चालले चहा चपाती खायचं. दीपा अमावस्या आहे ना आज, तर दीपा अमावस्याच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा मला जसं जमल ना तसं मी रांगोळी वगैरे काढून असं बघा दीपा अमावस्या साजरी केलेली. आणि स्वामींच्या नैवेद्यासाठी म्हणलं तर ना असं मस्त बाजरीची भाकरी, शेपूची भाजी, शिरा, भात आणि वांग्याची भाजी. तर असं साधं सिंपल गावाकडल्या पद्धतीत असं जेवण बनवलं आहे आणि प्रसादासाठी पण आणि सगळ्यांच्या जेवणासाठी पण. अशा पद्धतीने बघा साध्या सिंपलमध्ये ना माऊलीचं अक्षताचं औक्षण केलं, ओवाळलं. माऊली बघा इतका हसत होता ना, मम्मी हे काय करते, हे काय करते, असं का ओवाळते कधी कधी आधी नामध्ये. तर म्हणलं आज आहे दीपा अमावस्याच्या, तर अक्षताला कळतं, तर अक्षता नाही काय म्हणली. माऊली बघा तसं म्हणत होता. तर म्हणलं चला असं साध्या सिंपलमध्ये ओवाळलं आणि औक्षण केलं दोघाचं पण.